जय महाराष्ट्र. महान ते पातूर हा रस्ता गेल्या दहा वर्ष झाला याची दयनीय अवस्था होती. वेगवेगळ्या पक्षांनी, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांनी आणि ग्रामपंचायतनी वेळोवेळी निवेदन देऊन प्रशासनाच्या मागं लागले. तेव्हा कुठं सात महिन्या अगोदर इथल्या स्थानिक आमदारांनी भूमिपूजन करून वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःच्या नावाचे फलक लावून हा रस्ता लगेचच होईल असे निवडणुकीपूर्वी साधारण सात महिन्यापूर्वी जाहीर केले. पण आज सात महिने होत्या या गोष्टीला, अजूनही हा रस्ता नाही. सध्या धाब्यावरून पातूरला जायची इतकी वानवा आहे. इथे अगोदर बसेस चालायच्या, पण रस्ता खराब असल्यामुळे एस टी महामंडळाने त्या बसेस सुद्धा रद्द केल्या. शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्याचे तुम्ही पाहू शकता काय हाल आहे. हा विद्यार्थी शाळेत जाताना गाडीवरनं गाडीचा ॲक्सिडेंट झाला, रस्ता खराब असल्यामुळे तो फ्रॅक्चर झालाय. तसेच हे दादा कामानिमित्त बाहेर जात होते, यांचाही हात फ्रॅक्चर झालेला आहे. हे सगळे जनुनावासी आहे. या रस्त्याने जर तुम्ही कधी आले तर यमयातना कशाला म्हणतात याचा प्रत्यय तुम्हाला येईल. आम्ही जनुनावासियासह महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष मी स्वतः सचिन पाटील गालट व माझे सहकारी मनविसे तालुका अध्यक्ष वैभव पाटील कोहर यांनी इथे जो या गड्डा इथे रस्त्यात होता, या गड्ड्यात आम्ही स्वतःला गाडून घेतलंय. पण जोपर्यंत प्रशासन हा रस्ता त्वरित करण्याचा आम्हाला लेखी आश्वासन देत नाही, तोपर्यंत आमचं हे आंदोलन इथेच चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
विजय.